माझे नाव विलास अंतू नायकुडे, मुक्काम पोस्ट करडोन, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर 9763017896. मी 1986पासून द्राक्षबाग करतो आहे.
किती शेती आहे आपली? द्राक्ष शेती किती आहे?
आता द्राक्ष शेती 10 एकर आहे.
बरं, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी प्लांटेशन खाली आणलेल्या आहेत?
ताशे गणेश 7 एकर आहे, 2 एकर सुपर सोनाका आणि 1 एकर SSN आहे.
बरं, त्याचं एक्सपोर्ट करता की लोकल मार्केट करता?
सगळं दरवर्षी एक्सपोर्ट करतो आहे, फक्त ह्या वर्षी लाँग व्हरायटी एक्सपोर्ट होणार नाहीत.
साधारणपणे याच्यामध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त उत्पादन एकरी प्रति एकर किती घेतलं आपण?
ताशे गणेशमध्ये एकरी उत्पादन युरोफ्रूट ह्या कंपनीसुद्धा 21 टन पर एकर नेलेलं आहे.
हायेस्ट उत्पादन.
हायेस्ट उत्पादन निघाले.
आता याच्या लांब मान्याच्या व्हरायटीच्या प्लांटेशनमध्ये तुम्ही आहात, तर या व्हरायटीमध्ये बरेचसे जे प्रॉब्लेम आहेत, क्रॅकिंग असेल, गळकूज असेल, तर याच्यातून तुम्ही सही सलामत बाहेर पडता का?
हो, दरवर्षी पडतो आहे. आम्ही वर्षापूर्वी प्रोडक्ट वापरतो आहे. सिंथेटिक
तुमच्याकडे ही सगळी माहिती जी आहे द्राक्ष शेतीसाठी ही कुणाकडून घेता तुम्ही?
वर्षाग्रोचे OSSचे हे आहेत म्हेत्रे सर, त्यांच्याकडून घेतो आहे.
OASIS agro consultancy.
हां.
किती वर्षापासून या कन्सल्टन्सीला जॉईन आहे तुम्ही?
12 ते 13 वर्ष झाली.
सातत्यानं हे काम करताय?
हां.
बरं, ही कन्सल्टन्सी कशा प्रकारे चालते?
ते अगोदर प्लॉट विजिट होत्या, नंतर गाववाईज मिटिंग चालू झाल्या, नंतर तासगावला जाऊन मिटिंग चालू झाल्या, आत्ता ऑनलाईन मिटिंग चालू आहेत.
ऑनलाईन मीटिंगमध्ये आपल्याला काय दिलं जातं?
ऑनलाईन मिटिंगमध्ये पहिल्या सत्रामध्ये प्रश्न विचारल्या प्रश्नाचे उत्तरं दिली जातात आणि पुन्हा जमिनीवरती काम कसं करायचं, पुन्हा सिंथेटिक अमिनो तोटे काय, फायदे काय, स्टेरॉइडचे फायदे तोटे, जमिनीवरती असणारे फायदे तोटे सगळे सांगितलं जातं.
तुम्ही आता ज्या गोल मान्यांच्या व्हरायटी पण करता, लांब मान्यांच्या व्हरायटी पण करता, ह्याच्यामध्ये PGR मॅनेजमेंटमध्ये कशा कशाचा वापर आपण करता?
PGRमध्ये फक्त GAचा फक्त करतो आहे आणि CPPO, G आणि CPPO.
CPPO, CPP. तुम्ही स्टेरॉइडचा वापर, सिंथेटिक अमिनो ॲसिडचा वापर लांबीसाठी, फुगवणीसाठी करता?
स्टेरॉइडचा वापर नाही करत.
बिलकुल. किती वर्षापासून बंद केला?
4 वर्ष झालं बंद केला आहे.
4 वर्षापासून बंद केला.
बंद केला आहे.
काय फायदे मिळाले तुम्हाला याचे?
त्यामुळं मालाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली, क्रॅकिंग होत नाही. गेल्या वर्षी आमच्या इथं गारपीट झाली, बाकी लोकांचे मालं सडले, कुजले, खराब झाले, पण गारपीट झाल्यानंतरसुद्धा आमचा माल एक्सपोर्टसाठी नेला गेला.
म्हणजे क्रॅकिंग होत नाही.
क्रॅकिंग होत नाही.
क्रॅकिंगला हे स्टेरॉइड्स आणि सिंथेटिक अमिनो ॲसिड्स कारणीभूत आहेत असं तुम्हाला वाटतंय?
हो, नक्की 100% आहे.
मग हे जे फुगवणी आहेत किंवा लांबी आहेत, आता तुम्ही सांगितलं की हायेस्ट तुमचं उत्पादन तुम्ही काशी गणेश व्हरायटीमध्ये एकरी 20 टनापर्यंत जवळजवळ नेलेलं आहे आणि ते पण एका चांगल्या कंपनीनं हार्वेस्टिंग केलेलं आहे त्याचं. तर इतक्या फुगवणीपर्यंत तुम्ही स्टेरॉइड बंद करून कशाच्या आधारावर जाता?
वर्षा ॲग्रोचे सुपरफ्रूट मॉल, मॅगजी फ्रूट, मॅगजी एस, मॅगजी रिच ह्या 180 ह्याच्यावरती आलो आहे.
बरं, याच्यामुळं काय मालामध्ये फरक पडले असं जाणवते तुम्हाला?
ह्याची मालाची किपिंग क्वालिटी चांगली आली आहे, शुगर चांगली भरते आणि वेळेत शुगर येते. ह्या वर्षी तर आम्ही 115 ते 20 दिवसाला सॅम्पलिंग केले तर डिटेक्शन 1 ते 2च आले होते.
आता या कन्सल्टन्सीमध्ये युरोपचं जे काम चालतं याच्यामध्ये डिटेक्शनचा जो मुद्दा येतो, तर डिटेक्शनबद्दल काय सांगाल तुम्ही?
आम्हाला कसं होतं आहे, वर्षा OSSच्या ह्या कन्सल्टिंगमधनं जे प्रिव्हेंटिव्ह सगळे स्प्रे मारले जातात, मारायला सांगतात आणि त्यांचे मिश्रण जे आहेत ते योग्य आहेत. त्यामुळं आम्ही जे डिटेक्शन जॉईन झाल्यापासून आज अखेर आम्ही 5च्या वरती कधीच गेलो नाही.
आता ह्याच्यामध्ये बघा की प्रत्येक वर्षी आपण जमिनीमध्ये पाणी देतो, रासायनिक खतं देतो, बरोबर आहे, उत्पादन घेतो, त्याच्यामुळे जमिनी हळूहळू खराब होत जातात. तर ह्या जमिनी सुधारवण्यासाठी तुम्ही काय कामं करता आणि ती माहिती तुम्हाला कशा पद्धतीने मिळाली?
आम्हाला OASIS agro ह्यांनीच सांगितल्या पद्धतीने आम्ही super sulphuric acid, phosphoric acid आणि निवळी ह्या मटेरियल वापरत चाललो आहे.
कशाची निवडी वापरता?
सुपर फॉस्फेटची निवळी.
त्याचबरोबर आणि जमिनीवर काय काम करता?
जमिनीवरती पेंडी आणि हिरवळची खतं घेतो. जूनमध्ये आम्ही सगळे मिश्र खतं, मिश्र पिकं पेरतो आहे आणि सप्टेंबरमध्ये सगळे रोटर मारून जाग्यावरती गाडतो आहे.
जसजसं तुम्ही एक एक वर्ष पुढे जाताय तर तसं उत्पादन स्थिर राहून फायदा मिळतोय असं वाटतंय तुम्हाला?
हो, नक्की वाटतं आहे. दरवर्षी उत्पादन वाढले पण कमी नाही झालेलं. आमच्या बागेत आहे त्या जमिनीत 15 ते 20 वर्ष झाली द्राक्ष बाग आहे त्या, पण दरवर्षी उत्पादन टिकून आहे.
त्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून प्रति एकर येणारा खर्च आणि तुमचं येणारं उत्पादन पैशाच्या स्वरूपात जर बघितलं तर ते ताळमेळ खाते असं वाटतंय का तुम्हाला?
हो, नक्की वाटते. साधारण आमचं उत्पादन 15 टनाच्या आत कधीच येत नाही. आम्ही 60 रुपये जर दर गृहीत धरला तर 9 लाख रुपये होतात आणि एकरी 4 लाख रुपये आमचा खर्च होतो आहे.
लेबर वगैरे सगळं पकडून 4 लाखापर्यंत.
सगळं पकडून 4 लाख रुपये खर्च होतो आहे.
तुम्हाला ही जी माहिती प्रत्येक वर्षी मिळायला लागली आहे त्याच्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये भर पडत चालली आहे. तर भविष्यामध्ये तुम्ही जे काही ज्ञान तुम्हाला आत्तापर्यंत मिळालं आहे त्याच्या आधारे तुम्ही अगदी कॉन्फिडन्सली शेती करू शकता, द्राक्ष शेती.
हो, नक्कीच करू शकतो आहे.
तुमच्या भागामध्ये आता जो काही सातारचा हा सगळा ट्रॅक आहे, या ट्रॅकमध्ये द्राक्ष शेतीची परिस्थिती काय आहे सध्या किंवा द्राक्ष बागायतदारांची परिस्थिती काय आहे?
लांब मराठीवाले सगळेच म्हणतात की सनबर्न होते, फुगवण, माल टिकत नाहीत, माल पण माल आमचे सगळे टिकून आहेत. आम्हाला कसलीही अडचण आली नाही. आम्ही वर्षाचे प्रोडक्ट सगळे वापरतो आहे.
पण आता ओव्हरऑल परिस्थिती जर बघितली तर द्राक्ष बागायतदारांच्यात एक मानसिकता अशी झालेली आहे की बाबा द्राक्ष शेती आता परवडत नाही, तर हे खरं आहे का?
नाही, त्यांनी जमिनीवरती काम पहिलं केलं पाहिजे. जमीन सुधारली पाहिजे व जमिनीचं खालचं काम चांगलं झालं तर वरती काय अडचणी येणार नाहीत.
पण द्राक्षातलं क्षेत्र घटतंय असं वाटतंय तुम्हाला?
आपल्या भागातलं घटायला लागले.
घटा लागलेलं आहे. पण तुम्हाला जर का अजून द्राक्ष शेती वाढवायची असेल तर तुम्ही वाढवू शकाल का?
हो, नक्की वाढवणार आहे.
तेवढा कॉन्फिडन्स तुम्हाला आलेला आहे?
आहे.
तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल सध्या द्राक्षाच्या बाबतीत? आणि द्राक्षाच्या बाबतीत जे मार्केट प्रत्येक वर्षी जे खराब मार्केट होत चाललेलं आहे, तर त्याच्या बाबतीत मालं कशी तयार करावीत आणि काय करावं भविष्यामध्ये, याच्याविषयी काय सल्ला द्याल तुम्ही?
जमिनी पहिल्यांदा स्टोरेज बंद केलं पाहिजे. मालाची किपिंग क्वालिटी सुधारली पाहिजे. किपिंग क्वालिटी सुधारली पाहिजे. माल ज्या टिकला तर व्यापारी पैसे पुढं माल चांगला विकल, चांगला विकला तर व्यापारी पैसे देतील आणि इंडस्ट्री टिकून राहील. जर का मालच पुढं नाही विकला, माणसाने मालच नाही खाल्ला तर इंडस्ट्री खराब होईल आणि सगळं हा बंद होईल.
म्हणजे हे सगळं जर करायचं असेल समजा, तर शेतकऱ्यांनी काय करावं? अभ्यास करूनच शेती करावी असं वाटतंय?
अभ्यास करूनच शेती केली पाहिजे आणि जे लागते तेच दिलं पाहिजे आणि पाणदेठ परीक्षण, माती परीक्षण हे केलंच पाहिजे.
ते कंपल्सरी केलं पाहिजे.
कंपल्सरी केलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.
Thank you.